शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. nuksan bharpai द्यायला नको अन म्हणे चारशे पार, उद्धव ठाकरे यांची बीजेपीवर टीका. गेल्या चार दिवसांपासून सुरू असणाऱ्या अवकाळी आणि गारपिटीमुळे विदर्भातील शेतकरी त्रस्त झाला आहे. यामधून सरकार त्यांना आधार देत नाही, त्यांना भरपाई सुद्धा देत नाही, अशी टीका शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धुळीमुळे शंभर एकरातील पिकांचे नुकसान, वाळवा तालुक्यातील शेतकऱ्यांना इशारा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गाळयुक्त शिवारासाठी पाच पॉईंट आठ कोटी रुपये वितरित. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेसाठी चार जिल्ह्यांसाठी पाच कोटी लाख रुपये तर वितरित करण्यात आले आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. समुद्री शेवाळ शेतीतून शंभर महिला स्वावलंबी. समुद्री शेवाळाच्या शेतीमधून रत्नागिरी तालुक्यातील काजीरभाटी, वरवडे आणि जयगड पाटीलवाडी या तीन गावातील शंभर महिलांना रोजगाराची संधी मिळाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आता मत्स्यपालकांना मिळणार किसान क्रेडिट कार्डवर कर्ज. मेहरा यांनी देशभरातील मत्स्यपालक आणि मच्छीमारांना कर्ज मिळवण्यासाठी कोणत्याही बँकेत जावे लागणार नसल्याचे सांगितले. त्यांनी असे सुद्धा सांगितले, किसान क्रेडिट कार्ड केसीसी कर्ज मिळेल असे सुद्धा म्हटले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप हंगामामध्ये पीक विमा रखडला, शेतकऱ्यांना दाद कोणाकडे मागावी हेच कळेना. खरीप हंगामात पीक विमा भरून सुद्धा अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. काहींना मिळतो तर काहींना मिळत नाही, असा अनुभव हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येऊ लागला. ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांनी दाद तरी कोणाकडे मागायची असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पशुपालकांनो, तुमच्या वासरांचे हेल्थ कार्ड बनवा, होईल मोठा फायदा. वासरांच्या वंशावळीपासून ते वेताईपर्यंत सर्व अचूक माहिती दर्शवणारे हेल्थ कार्ड म्हणजेच जणू त्या वासराचा दाखलाच, ज्यांच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी मोठा फायदा होईल. त्यामुळे वासराचे हेल्थ कार्ड सर्वांनी तयार करावे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बारा वर्षांनी अच्छे दिन, राजापुरी हळदीला सोन्याचा भाव, क्विंटल आम्हाला एकसष्ट हजार रुपये मिळेल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाल मिरचीनं या राज्यातील वातावरण केलं गरम, शेतकरी आक्रमक, बाजारात समितीत केली तोडफोड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सौर ऊर्जा वापरून दिवसा वीज मिळणार. चला तर बघूया समोरची आणि शेवटची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अवघ्या दोन रुपयात वीज, निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारची मोठी घोषणा.